देशात महिलांसोबत होणाऱ्या छेडछाड, बलात्कार आणि लैंगिक अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढतच आहेत. सोशल मीडियावर आपल्याला नेहमीच असे काही व्हिडिओ पाहायला मिळतात जे धक्कादायक असतात. सध्या एक असाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून यामध्ये एका तरुणानं बाईकवरून येत एका तरुणीला नको त्या ठिकाणी अश्लील स्पर्श केला. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. रस्त्यानं चालताना असो वा सार्वजनिक वाहनांमध्ये प्रवास करताना इथं मुलींची छेडछाड करणाऱ्यांची कमी नाही. बलात्कार, अत्याचार, छळ यांचं प्रमाण 100% कमी झालेलं नाहीये. आजही मुलींना या सगळ्याला सामोरं जावं लागतंय. काही नराधमांमुळे सगळ्यांचं नाव खराब होतं. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की दुपारचा मोकळा रस्ता दिसत आहे. यावेळी तिथून 4 ते 5 महिला जात आहेत. जेव्हा एक तरुण तिथून बाईकवर येताना दिसतो, पुढे तो पुन्हा मागे येतो आणि महिलेला अश्लील स्पर्श करत निघून जातो. यावेळी ती महिला अजिबात न घाबरता आरडाओरड करत त्याला ओरडते, मात्र तो बाईकवर पुढे निघून जातो. या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की हा तरुण कशा प्रकारे महिलेला बिनधास्तपणे विचित्र पद्धतीनं हात लावून गेला. दिवसेंदिवस भर रस्त्यात मुलीची छेड काढण्याच्या प्रसंगात वाढ होतीये. दिवसाढवळ्या मुलींची छेड काढली जाते, मात्र फार कमी वेळा अशा नराधमांना शिक्षा दिली जाते. बऱ्याच वेळा मुलींची छेड काढून असे रोमिओ पळूनही जातात. मात्र यावेळी नराधमाला पोलिसांनी पकडलं आणि भर रस्त्यात मारत मारत त्याची धिंड काढली. पोलीस त्याला मारत मारत घेऊन जात आहेत. आजूबाजूला गर्दीही जमल्याचं व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. दररोज सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. अनेक वेळा हे व्हिडिओ पाहून आश्चर्य वाटतं. अनेक लोकांनी भरभरून कमेंट्स केले आहेत. नेटकरीही तरुणाच्या या वागणुकीवर संताप व्यक्त करत आहेत. या माणसाला अशीच शिक्षा मिळायला हवी आहे असं लिहिलंय, तर कुणी अशा नराधमांना ठेचून काढा असं म्हटलंय.